महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात एम पी एस सी आणि यू पी एस सी परीक्षा ज्याप्रमाणे शासकीय पातळीवर घेतल्या जातात, त्याच धर्तीवर मनेगाव येथील जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजी शाळेने स्पर्धा परीक्षा घेत विद्यार्थ्यांची आतापासूनच प्राथमिक तयारी करून घेण्याकरिता सराव परीक्षा चालू केल्यात. त्या परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम प्राथमिक शिक्षण संघाचे राज्य कार्यकारिणी अध्यक्ष अंबादास वाजे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाल्या. या परीक्षा निरंतर घेण्यात याव्या यासाठी शिंदे गुरुजी यांच्या वारसांनी तब्बल एक लाख निधी देणगी दिल्याने त्यांचे व शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. पूर्वी जिल्हा परिषदेच्या शाळेतील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जात असत आणि आता शासनाने इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात U P S C, M P S सीची तयारी ही नेहमी पदवी अभ्यासक्रमानंतरच घेतली जाते. मात्र तालुक्यातील मनेगाव येथील जिल्हा परिषद सेमी इंग्रजीच्या शिक्षकांनी अतिशय मेहनत घेत ही तयारी आधीच सुरू करून एक नवा आदर्श घालून दिलाय. सुरुवातीपासूनच स्पर्धा परीक्षांमधील भीती ही बालवयातच काढून देण्यात यशस्वी होत आहे. नाशिक जिल्ह्यात हा एकमेव उपक्रम असल्याचे दिग्गजांचे म्हणणे असून सर्व स्तरातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे. या उपक्रमास शिंदे गुरुजींचे वारसदार यांनी तब्बल एक लाख रुपये देणगी देऊन कौतुक केले आहे. यावर्षी या उपक्रमातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. या सोहळ्यास अध्यक्ष म्हणून डुबेरे केंद्राचे केंद्रप्रमुख तथा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघटनेचे राज्याध्यक्ष अंबादास वाजे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर सरपंच संगीता शिंदे, डॉक्टर भरत गारे, डॉक्टर प्रतिभा गारे, चांगदेव शिंदे, डॉक्टर राजेंद्र शिंदे, सोनांबे केंद्रप्रमुख तानाजी पवार, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, तंटामुक्ती अध्यक्ष मधुकर घोडेकर, डॉक्टर अशोक सोनवणे, डॉक्टर योगेश सोनवणे, डॉक्टर विवेक सोनवणे, शालेय समिती अध्यक्ष कांतीलाल घोडेकर, पालक शिक्षक संघाचे नंदू सोनवणे, दत्तात्रय गायकवाड, सुधीर शिंदे, प्रदीप शिंदे, मुक्ताबाई शिंदे आहेर, मधुसूदन आहेर आदी उपस्थित होते. तर यावेळी मला अधिकारी व्हायचे या परीक्षेत इयत्ता तिसरीमधील स्वती रेवणनाथ बुचुडे, दुर्वा रवींद्र सोनवणे, वैष्णवी विकास सोनवणे, शुभ्रा भारत थोरात, इयत्ता चौथीमधील ईश्वरी अमोल सोनवणे, हर्ष कुंदन जाधव, आराध्या संतोष काळे, सिद्धी भाऊसाहेब सोनवणे, श्लोका साहेबराव मुठाळ आदी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी डॉक्टर भरत गारे यांनी एक्कावन्न हजार रुपये तर डॉक्टर राजेंद्र शिंदे यांनी पन्नास हजार रुपयांची देणगी मुख्याध्यापक ललित सोनवणे यांच्याकडे सुपूर्त केली. सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी शालेय समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पालक शिक्षक समिती, शिक्षकवृंद आदींनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंकुश सहाने यांनी केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आपल्या अधिकारी व्हायचंय मला या उपक्रमाचा उपक्रमाअंतर्गत आपल्या ज्या शाळेमध्ये जे विद्यार्थी या विद्या सहभाग घेतात, या विद्यार्थ्यांना मोटिवेशन, एक प्रोत्साहन, त्या विद्यार्थ्यांनी नियमित अभ्यास करून या अधिकारी व्हायचंय मला या स्पर्धेचं महत्व स्वतःपुरतं न ठेवता आपल्या गावापर्यंत न्यावं अशी भूमिका या उपक्रमाची आहे. आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना, छोट्या विद्यार्थ्यांना हा उपक्रम कसा घ्याल असा एक प्रश्न सर्व आपल्या पालकांमध्ये होता. परंतु ज्या वेळेस या उपक्रमाची सुरुवात झालेली आहे तर हा उपक्रम शाळा पातळीवर नेण्याचा हा जो संकल्प झाला आणि शाळा, संपूर्ण शाळा या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन बक्षीस मिळवण्यासाठी स्पर्धा लागणार आहे. आणि आजच्या आज आपण शिक्षणाच्या या वारीमध्ये बघतोय की जो शिकेल तो टिकेल. आणि खरोखर आपल्या मनेगावमध्ये शैक्षणिक वारसा सर्व स्तरावरचा आपल्या आतापर्यंत सर्व माता पालकांनी, सर्व पालकांनी अतिशय मनापासून तो वारसा जपलेला आहे, शैक्षणिक वारसा. आणि त्या शैक्षणिक वारसामध्ये आता आपल्या विद्यार्थ्यांना अधिकारीच बनवायचं असं एक स्वप्न आपल्या शिक्षकांनी उराशी बाळगलेलं आहे. यामध्ये आमचे सर्व शिक्षक आपल्या या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करून त्यांना अधिकारी व्हायचंय मला या स्पर्धेच्या नियमांचा संपूर्ण अभ्यास माहिती व्हावी या उद्देशाने आतापासून सुरुवात करणार आहे.
प्रत्येक आई वडिलाचं स्वप्न असतं की आपला मुलगा मोठा अधिकारी व्हावा, चांगला नागरिक व्हावा, सुजाण नागरिक व्हावा, त्याने देशाची गावाची सेवा करावी. आणि हे स्वप्नपूर्तीसाठी एक मार्ग तयार व्हावा, मुलांना चांगल्या सवयी लागाव्यात. लहानपणी लागलेल्या सवयी या आयुष्यभर टिकतात असं म्हटलं जातं, त्या चांगल्या असो किंवा वाईट असो. आणि हेच धोरण ठेवून आपण वर्षातून तीन वेळा अधिकारी व्हायचे मला ही परीक्षा घेत असतो. पाच सप्टेंबर शिक्षक दिनाचा योग साधून पहिली टप्पा होतो. पहिल्या टप्प्यानंतर दुसरा टप्पा डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जो जन्मदिवस आहे, वाचन प्रेरणा दिन, त्यावेळेस दुसरा टप्पा होतो. आणि तिसरा टप्पा जागतिक डॉक्टर दिन हा दिवस शोधून त्या दिवशी आपण तिसरा टप्पा घेतो. वर्षातून तीन परीक्षा होतात. प्रत्येक परीक्षेची प्रश्नसंख्या ही तीनशे ते चारशेच्या आसपास असते. मुलांना प्रश्नसंच आणि त्याबाबत मार्गदर्शन केलं जातं, व्हिडिओ पाठवले जातात, त्या संदर्भात त्यांचा सराव घेतला जातो आणि मग परीक्षेचं नियोजन केलं जातं. पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरी, चौथी फेरी, पाचवी फेरी या अशा प्रत्येक फेरीमधून मुलाला जावं लागतं आणि अंतिम फेरीमध्ये जो मुलगा शेवट राहतो त्याला अंतिम विजेता म्हणून जाहीर केलं जातं. प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस आणि उत्तेजनार्थ बक्षीस. यापूर्वी पहिल्यांदा जी परीक्षा झाली त्यासाठी सुभाष पुंजाभाऊ सोनवणे यांनी बक्षीस दिलं होतं. दुसऱ्या जे स्पर्धा झाली त्यावेळेस आपल्या गावचे पोलीस पाटील रवींद्र सोनवणे यांनी आपल्या वडिलांच्या मार्फत, उत्तमभाऊ सोनवणे यांच्या मार्फत दुसऱ्या परीक्षेचं बक्षीस वितरण झालं. आणि तिसऱ्या परीक्षेसाठी भारत थोरात त्यांची मुलगी आमच्या वर्गात शिकत होती, शुभ्रा भारत थोरात, चित्र काढून आपला रोजगार चालवतात, तरी सुद्धा त्यांना ती योजना आवडली आणि त्यांनी सांगितलं की मी बक्षीस वितरण करेल. आणि हा मेसेज डॉक्टरांपर्यंत पोहोचला, कसा पोहोचला, काय पोहोचला माहित नाही, पण त्यांनी या कार्यक्रमाचं तोंड भरून कौतुक केलं आणि कौतुक न कौतुक करून न थांबता हा कार्यक्रम कायमस्वरूपी चालावा यासाठी मोठ्या प्रमाणात देणगी दिली. त्यासाठी त्यांनी दिलेली देणगी आणि त्यांच्यासोबत जे काही मित्र परिवार, नातेवाईक परिवार आला आहे त्या सर्वांचं मी शाळेतर्फे पुन्हा एकदा आभार मानतो. अधिकारी व्हायचे मला हा एक उपक्रम आहे, पण त्याला जोडून अजून आपण तीन उपक्रम राबवणार आहोत. जसं जसे उपक्रम राबवले जातील तसं तसं तुम्हाला त्याची कल्पना येईल, त्याची व्याप्ती समजेल आणि असंच सहकार्य राहू द्या. पालक सुज्ञान असले, विद्यार्थी जागृत असले की काम करायला मजा वाटते. आणि तुम्ही ही जी पाठीवरची थाप आमच्या पाठीवर टाकलेली आहे ही आम्हाला खरंच प्रेरणादायी ठरेल. आणि आपल्या गावातील आपलं जे स्वप्न आहे की प्रत्येक घरात एक प्रशासकीय अधिकारी तयार होईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. पालक पण तसे प्रयत्न करतील. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना विनंती करतो की हा शालेय व्यवस्थापन समितीला विनंती करतो की डॉक्टर गारे साहेबांच्या परिवाराला कैलासवासी गणपती विठू शिंदे गुरुजी यांच्या स्मरणार्थ अधिकारी व्हायचे मला यासाठी एक्कावन्न हजार रुपयाची देणगी दिली. तर या एक्कावन्न हजार रुपयाच्या देणगीचा स्वीकार शालेय व्यवस्थापन समितीने एक प्रातिनिधिक स्वरूपात करावा. आदरणीय गारे साहेब,
मला अधिकारी व्हायचंय आणि मी अधिकारी झालो, यात का जास्त प्रवास नाहीये. प्रत्येकाला वाटतं जे आहेत ना, शेजारून कोणती तरी एक गाडी जाते आवाज करत, किंवा वरती एक बेकन असतो, रेड बेकन किंवा अंबर, ज्याला आपण पिवळा लाईट, पिवळा दिवा म्हणतो. त्यात वैद्यकीय क्षेत्रातली ते आली आहेत, त्यांना माहितीचे, त्यांच्याकरता सुद्धा एक आवाजासह लाईट असते जी बऱ्याच वेळेस घाबरवणारी असते, घाबरवणारीच असते, बऱ्याच वेळेस नाहीये, घाबरवणारीच असते. परंतु त्या आवाजाने आणि त्या लाईटमुळे ज्यावेळेस आपण रस्त्याने जातो, रस्त्यावरचे जे काही नियम आहेत त्यांची आपल्याला आठवण येते. तर हे जे दिवे आहेत, या दिव्यांच्या गाडीमध्ये आपल्याला बसायचं आहे, त्याच्याकरता काय करावं लागेल? आता हे जे मी बोलणार आहे फक्त जास्त करून पालकांना तर आहेच, पण विद्यार्थ्यांना सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. ज्यावेळेस आपल्याला व्हायचंय की मला अधिकारी व्हायचंय, काही विशेष पदांकरिता व्यावसायिक पद आपण त्यांना म्हणू शकतो. मला वैद्यकीय अधिकारी व्हायचंय, ठीक आहे, ओके, एक बॅचलरची डिग्री पाहिजे, मग एम बी बी एस असो, त्यानंतर त्याच्या पोस्ट डिग्रीमध्ये एम डी असो, एम एस असो, डी एन बी वगैरे, किंवा एखाद्याला आर टी ओ व्हायचंय तर बी ऑटोमोबाईल किंवा बी मेकॅनिकल ह्या पदवी पदवी आपल्याला पाहिजे. इतर सर्व जेवढ्या काही सिव्हिल सर्व्हिसेस म्हणा, क्लास वन, क्लास टू, बाकी निरनिराळ्या परीक्षा घेणारे जे आहेत संस्था शासनाच्या, त्यांना फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे आणि ते सुद्धा पन्नास टक्केच्या वरती मार्क असलेले.
स्पर्धा भरवली आहे या विद्वान लोकांनी. या चिमुकल्यांमध्ये निर्माण करायचं जे बीज आहे ते बीज टाकायचं काम चालवलेलं आहे. खऱ्या अर्थाने शिंदे गुरुजींचं कार्य हे लोक करतात, त्याच्याबद्दल टाळ्या झाल्या पाहिजे. शिंदे गुरुजींनी आहेर गुरुजींना हाताशी धरलं. एक तरुण तडफदार शिक्षक भीत भीत त्यांच्या पुढे आला, कारण शिंदे गुरुजी त्यावेळेला असणाऱ्या लोकल बोर्डामध्ये स्कूल बोर्डाचे जिल्ह्याचे चेअरमन होते. माझं ऐंशी वर्षाचं वय आहे बरं का मंडळी. मी ऐंशी वर्षाचा तुमच्यापुढे बोलतोय, तुमच्याशी चर्चा करतोय. मला गावचा थोडासा इतिहास सांगायचा आहे तुम्हाला. हे तुमचे जे अपत्य आहे यांनी इतक्यात इतकं सुंदर भाषण केलंय, इतकं चांगलं मनोगत निर्माण केलंय. हे मनोगत त्यांच्या अंगामध्ये भिडवायचं काम तुम्ही नाही केलं, तुमच्या ज्यांनी नाही होत मला माहिती आहे, मी सुद्धा एक पालक आहे. त्याच्यासाठी जातीचेच पाहिजे. उच्च विवाहित जे काही शिक्षक या ठिकाणी तुम्ही तयार केलेले आहेत, मी स्कूल बोर्डाला धन्यवाद देईल की त्यांनी असे हिरे या गावामध्ये आणून ठेवलेत की ज्याच्यामुळे तुमच्या पुढे हे हे रत्न दिसत आहे. आणि मला तुम्हाला असं आव्हान आहे, आम्ही तर बाहेर गेलोय, पण तुम्ही गावात आहात, असे हिरे मानकं जर तुम्ही आणून बसवले ना तर अधिकारी व्हायचंय मला सांगायचीच गरज पडणार नाही. असा दिवस या ठिकाणी.
शिक्षक जे काय सांगतील तेच आपण आचरणात आणतो, तिथेच कुठेतरी आपल्याला क्लू मिळतो. मला सांगायला विशेष आनंद वाटतो की मी जेव्हा हायस्कूलला होती, आमच्या मला एक कानडे सर म्हणून होते आणि मी पाचवी सहावीत असताना जेव्हा मला लोकमान्य टिळकांबद्दल भाषण करायची संधी मिळाली तेव्हा आमचे जे सर आहेत त्या सरांनी जेव्हा माझं नाव घेतलं तेव्हा मला ते बोलले की हिचे वडील डॉक्टर आहेत आणि ही सुद्धा डॉक्टरच होणार आहे, हे मला सहावीत म्हटले होते. आणि फक्त तेवढाच शब्द मी लक्षात ठेवला आणि तिथून पुढे ठरवलं की नाही नाही खरंच आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे. तेव्हा मग जेव्हा कागदपत्र घ्यायचे तेव्हा मनेगावला यावं लागायचं. मनेगावला तेव्हा बस नव्हती. सिन्नर स्टँडवर उतरून सिन्नर स्टँडवर उतरल्यानंतर इथे पायी यावं लागायचं किंवा सायकलवर यावं लागायचं. आणि माझ्या वडिलांनी मी म्हटलं की नाही मला अण्णा मला मेडिकलला जायचंय. तर म्हणा अरे हे कॉलेजेस आपल्याला विदर्भात आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये तर नाही आहेत. पण आता माझे चुलते चुलत काका सध्या हयात नाही आहेत, इन्स्पेक्टर होऊन ते एक्सपायर झाले. जेव्हा त्यांना कळायचं की मी येणार आहे ते मला तिथे सायकल घेऊन यायचे आणि तिथून मला इथपर्यंत सायकलवर आणायचे. त्यांची सुद्धा मला खरंच खूप प्रेरणा मिळाली. श्रीराम शिंदे सर इन्स्पेक्टर पहिले मिलिटरीत होते आणि नंतर त्यांनी पुढचं शिक्षण घेऊन इन्स्पेक्टर झाले होते. तर अशी आपल्या आपल्या आयुष्यामध्ये अशा व्यक्ती येतात की त्यांच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेमुळे आपण आपलं गोल पूर्ण करू शकतो.
ह्या कार्यक्रमाचं दोन वर्षापूर्वी मी एक फेसबुकला पोस्ट वाचली होती आणि त्या पोस्टनुसार मी सहज ललित सोनवणे सरांना बोलून घेतलं, असं असं आहे तर ह्या कार्यक्रमाला तुम्हाला कोणी प्रायोजक मिळालेला आहे का? तर त्यांनी सांगितलं नाही. मग मी त्यांना माझं मनोगत सांगितलं आणि त्यांनी लगेच होकार दिला आणि ते त्यांचे सहकारी सांगळे सर, सहाणे सर यांना घेऊन माझ्याकडे आले. आम्ही असा असा हा कार्यक्रम तीन स्टेपमध्ये राबवतो, तीन वेळेस घेतो आणि ते मला अतिशय भावलं आणि मी लगेच त्यांना तिथं सांगितलं असं असं आमचे आजे सासरे कैलासवासी शिंदे गुरुजी यांच्या नावाने ही निरंतर प्रक्रिया चालू ठेवा, निरंतर तुम्ही गेल्यानंतरही ही योजना पुढे चालू राहील आणि मलेगावच्या चिमुकल्यांना त्याचा फायदा होईल. कारण मनेगाव हे अतिशय जागरूक गाव आहे, अतिशय जागरूक ग्रामस्थ आहे. या गावात तुम्ही सांगितलं प्रत्येक घरात नोकरीला माणसं आहे, तसे प्रत्येक घरात रसवंतीवाले आहेत, असंही आमचं मनेगाव. आणि त्या गावात तुमच्यासारखे शिक्षक मिळाले. खरं तर मी म्हणाले आधुनिक संत आहे, जगाच्या कल्याणात संताची विभूती म्हणजे सांगळे सरांना दाढी नसेल, जटा नसतील, भगवे कपडे नसतील, पण सहाणे सरांना नसेल, ढोली मॅडम भगवे वस्त्र नसतील, पण हे या काळातले हे आधुनिक संत आहे आणि ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. कारण त्यांना हे जो वेळ ते तुमच्यासाठी देतात त्यांच्या करिक्युलम शालेय अभ्यासक्रमात नाही, परंतु त्यांचा जास्तीचा वेळ त्यांना असलेले नॉलेज ते तुम्हाला देऊन अधिकारी बनवण्यासाठी प्रयत्न करणार आहात. त्यासाठी या आधुनिक संतांना मी प्रथम वंदन करतो आणि त्यांचा लाभ तुम्ही घेणार आहे. मी ह्या उपक्रमात पालकांचाही सहभाग नोंदवा असे मी त्यांना सूचना केली होती, परंतु प्रत्यक्षात पालक ते घेत आहे, याबद्दल अतिशय आनंद झाला. आणि हा कार्यक्रम पुढे असाच निरंतर चालू ठेवा. आम्ही असू नसू, हे शिक्षक असतील नसतील, परंतु मनेगावच्या सर्व ग्रामस्थांना माझी विनंती करायची आहे, आपण सुजान आहात, जाणकार आहात, हा कार्यक्रम निरंतर असा पुढे चालू राहिला पाहिजे. आणि त्या शुभ्राने व्यक्त केलं की मी पुढच्या वर्षी भाग सहभाग घेणार नाही. का घेणार नाही?
पुढच्या शाळेत तिकडे सिन्नरला गेल्या कारणानं, दुसऱ्या शाळेत गेल्या कारणानं.
हा, ती जर मनेगावला जाणार असेल तर त्या मनेगाव शाळेत हायस्कूलला सुद्धा असाच कार्यक्रम मी आता सांगळे सरांशी बोललोय, तो तिथं आपण चालू ठेवण्यास त्यांना विनंती करू. किंवा लोकनेते बनासारडा सॉरी लोकनेते शंकरराव बाळाजी वाजे विद्यालय इथेही आमच्या वडिलांच्या नावाने हा सेम कार्यक्रम इथं सुरू केलेला आहे. आणि
अधिकारी व्हायचंय मला हा कार्यक्रम खरं तर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये राबवण्याचं मला वाटतं ही तालुक्यातली पहिली शाळा आहे. कारण जिल्हा परिषदेमार्फत मराठा विद्याप्रसारक समाज संस्था आणि जिल्हा परिषद यांच्या विद्यमाने गेल्या पाच वर्षापूर्वी हा एक कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आला होता आणि तो कार्यक्रम फक्त हायस्कूलसाठी होता, परंतु तो आता बंद झालेला आहे. आणि डॉक्टर साहेब, तुम्हाला खरोखर धन्यवाद दिले पाहिजे की तुम्ही लोकनेते सारख्या एका हायस्कूलमध्ये तो कार्यक्रम पुन्हा सुरू केला. जिल्हा परिषदेने सुरू सुरू केलेला उपक्रम, सकाळ माध्यमाच्या समूहातून सुरू केलेला उपक्रम, दोघांच्या माध्यमाने तो सुरू झालेला उपक्रम पुन्हा सुरू केला, त्याबद्दल तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो. आणि आज या ठिकाणी सुद्धा तोच उपक्रम या ठिकाणी शाळेत राबवत असताना सुद्धा तुम्ही तुमच्या कुटुंबियांच्या वतीनं तुमच्या जे शिंदे गुरुजी आहेत त्यांच्या स्मरणार्थ तुम्ही त्या ठिकाणी एक बक्षीस देऊन त्यांच्या कुटुंबियांनी जे डॉक्टर डॉक्टरांनी सुद्धा बक्षीस देऊन तो कार्यक्रम पुढे चालू ठेवण्यासाठी या शाळेतील शिक्षकांना प्रोत्साहित करतायत, त्याबद्दल तुम्हाला खरोखर धन्यवाद दिले पाहिजे. ही मुलं पूर्वीच्या काळी चौथीला स्कॉलरशिपची परीक्षा होती, त्यावेळेस त्यांना सामान्य ज्ञान त्या ठिकाणी मिळत होते, परंतु शासनाने चौथीची स्कॉलरशिप परीक्षाही बंद केली, ती परीक्षा पाचवीला सुरू केली.
चौथीची मुलं लहान असतात म्हणून थोडी मोठी झाल्यावर त्यांना ती परीक्षेत ज्ञान मिळावं, परंतु माझं असं मत आहे, जोपर्यंत जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये स्कॉलर स्कॉलरशिपच्या परीक्षा होत होत्या त्याच वेळेस त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळत होतं. हायस्कूलमध्ये जर आज पाहिलं आपण तर आज आपल्या तालुक्यामध्ये दोन, चार, दहा, पंधरा एवढीच मुलं त्या स्कॉलरशिपमध्ये पाचवीला पास होतात, परंतु ज्या जेव्हा जेव्हा त्या परीक्षा चौथीच्या परीक्षा मराठी शाळेत होत होत्या तेव्हा एका एका शाळेचे पंधरा पंधरा वीस वीस विद्यार्थी त्या ठिकाणी पास होत होते. तर शासनाने का परीक्षा चौथीची पाचवी केली हे काही लक्षात आलं नाही, परंतु माझं आजही असं मत आहे, आम्ही संघटनेच्या माध्यमातून आजही अशी मागणी करतो की ती स्कॉलरशिपची परीक्षा ही चौथीलाच झाली पाहिजे, चौथीच्या वर्गालाच झाली पाहिजे, कारण त्या ठिकाणी त्याला योग्य न्याय आमचे गुरुजी, आमचे शिक्षक त्या ठिकाणी देतात, म्हणून ती स्कॉलरशिपची परीक्षा चौथीच्या वर्गाला झाली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी जरी आज या ठिकाणी या मनेगावच्या शाळा ही उपक्रमशील शाळा आहे, अतिशय चांगले चांगले उपक्रम या शाळेमध्ये म्हणतात सुरू असतात. या तालुक्यामध्ये एक नाव असलेली नावाजलेली अशी मनेगाव ही शाळा आहे. डॉक्टर साहेब तुम्ही सांगितले मनेगाव हे गाव पूर्वीपासूनच अतिशय संवेदनशील, शिक्षणाच्या बाबतीत संवेदनशील म्हणावं लागेल, कारण शिक्षणाचं महत्व जेवढं मनेगावला कळलं तेवढं इतर गावांना मनेगावच्या तुलनेत उशिरा कळलं.